रत्नवार्ता संपादक, उम्मत सामाजिक विकास संस्था जागृती मित्र मंडळ उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्यात आलेला आहे. खरोखरच समाजाला अशी गरज आहे, आरोग्य हा व्यवस्थित असावं, प्रत्येक सेवाभावी या संदर्भात खरोखरच आपल्यासमोर जे सेवक आहेत त्यांच्याशी आपण विचार करूया आणि विचार जाणून घेऊया. प्रथमतः आपलं नाव काय?
नमस्कार, मी राम बांगड. संपूर्ण भारतामध्ये रक्तदानाची चळवळ आम्ही चालू ठेवली आहे. परवाच काश्मीरला सतरा ऑगस्टला जाऊन तिथून विमानाने आम्ही वीस लोकांनी मिलिटरीच्या कॅम्पसमध्ये जाऊन मिलिटरीच्या लोकांकरता पंचेचाळीस लोकांचं दुसरं असं शिबिर घेतलं आहे.
पीछे से जाओ ना. भाई चलो. यहाँ से लो सलमान भाई.
स्वतः एकशे ऐंशीवर रक्तदान केलं आहे. आज इथे जागृती मित्र मंडळ आणि उम्मत सामाजिक विकास संस्था यांनी एक आगळं वेगळं भारतात असलेल्या एकीचं स्वरूप दाखवलेलं आहे. याचं कारण आता आपण बघा, नवरात्रीचा उत्सव चालू आहे. अशा वेळेस चार मुसलमान लोकांनी पुढे येऊन देवी करता म्हणून स्वखर्चाने आज शेकडो लोकांकरता मोफत असं ते शिबिर घेत आहेत. बाहेर ज्याच्या चेकिंगचे आठ हजार रुपये लागतात, तिथं अपॉइंटमेंट घ्यायला दोन दोन दिवस जातात आणि त्यातूनही किती प्रकारे खरा रिपोर्ट मिळतो.
दादा, थोडं साईडला बना.
आम्ही सामाजिक काम करतो, आरोग्यात काम करतो गेले चाळीस वर्ष, मी त्याबद्दल बोलत नाही, परंतु हा उपक्रम खूप चांगला आहे. खूप चांगल्या प्रकारे आमचे राजेंद्र शेणकर भाऊ याच्यात पुढे लक्ष देतात. सगळी लोक जी जगतायत, खरोखर तुम्ही पाहिलेल्या गर्दी, अलोट गर्दीने लोक येतात. याचं कारण तुमच्या संस्थेवर आणि जागृती संस्थेवर त्यांचा विश्वास आहे. हा विश्वास कमवण्याकरता आणि भारतामध्ये आपण पाहतो फक्त जातीयवादावर अब्जो रुपये कारण नसताना नाश केले जातात. मी काश्मीरला जाऊन रक्तदान आम्ही का केलं? आम्ही एकच कबूल करतो की भारत हा माझा देश आहे, हे सगळे माझे बांधव आहेत. जातपात ही फक्त एकदा जबरदस्ती तयार झाल्या पाहिजे. जातपात कोणी कोणी जन्माने ठरवली नसते, शेजारी कोण राहतो त्याच्यानुसार आपण वागतो. पण एक नक्की सांगाल, हे उम्मत सामाजिक विकास संस्थेने हे केलेलं कार्य आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. वर्षभर असे आपण उपक्रम करूयात. सत्तर हजार लोक आमच्या पाठीशी. खूप खूप अभिनंदन पुन्हा एकदा जागृती मित्र मंडळ आणि उम्मत सामाजिक विकास संस्था. Hats off to you.
आपण त्या संदर्भात काय बोलणार, आपली काय चर्चा?
जागृती मित्र मंडळ नवरात्र उत्सवाचं बावन्न वर्ष आहे. यावर्षी मंडळाने दरवर्षी एक सामाजिक उपक्रम राबवतो आणि यावर्षी एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रदर्शन या मंडळाने घडवलं. खरोखरच एक अभिमानाचीच गोष्ट आहे की देश एक साईडला चालला आहे आणि सर्व नागरिक एक देश एक संघ करण्यासाठी एक एक संघ राहिलेले आहेत. आज या मंडळाचं एक चांगलं उदाहरण आहे. आज दुर्गा मातेसमोर सर्व समाज बांधव, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या ठिकाणी रक्तदान करतात. रक्ताचं नातं काय असतं हे रक्ताला रक्ताचं माहिती असतं. रक्ताचं नातं जोडण्याचं काम त्या मंडळाने केलं आहे. त्याला साथ दिली उन्मत्त सामाजिक विकास संस्था की जेणेकरून या भागातील सर्व नागरिकांचं आरोग्य कसं सुधारेल, या आरोग्याला काय अडचणी आहेत त्या या यंत्राद्वारे बघून त्या नागरिकांना या ठिकाणी लगेच निदान केलं जातं. खरोखरच या उत्तम सामाजिक संस्थेचं या सा जागृती मित्र मंडळापासून मनापासून अभिनंदन करतो. कारण का एक ऐक्याचं प्रतीक आपल्याकडून घडतं आणि खरोखरच एक समाजाला ह्या गोष्टीची गरज आहे. आज सर्व धर्म समभाव या ठिकाणी खरोखरच ज्या जागरूक झालेला आहे, त्यामुळं या उन्मत्त सम समितीचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या जागृती मंडळाचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांनी एक दिलाने येऊन या ठिकाणी गेली बावन्न वर्ष या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवून जे मंडळाचं वैभव या या ठिकाणी नवचैतन्याने आणलं, त्याबद्दल सर्व मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. कारण का कुठली गोष्ट करताना एकटा माणूस करत नाही, ते एकीचं बळ लागतं. एकीच्या बळाच्या माध्यमातून या या ठिकाणी अनेक सामाजिक आणि गोरगरिबांना उपयोगी असे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. रक्तदान शिबिर असून द्या, शालेय मुलांचं मोफत शिक्षण असून द्या, किंवा गोरगरिबांना मदत असून द्या, किंवा अपंगांना किंवा गरिबांना अन्नधान्य वाटप असून द्या, या मंडळाच्या माध्यमातून गेले अनेक वर्षे केलं जातं. त्या त्यामागे ह्या दुर्गा मातेचा आशीर्वाद आहे आणि असाच आशीर्वाद सर सर्व समाजाला लागावा असे आई जगदंबे प्रार्थना करतो. आणि इथून पुढे या मंडळाचं कार्य तसेच उज्ज्वल सामाजिक संस्थेचं कार्यही या महाराष्ट्रभर आणि देशाभर पोहोचावं अशी आई तुळजाभवानीकडे प्रार्थना व्यक्त करतो. आणि खरोखरच या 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 ठिकाणी संयोजकांना मनापासून आभार मानतो की सगळ्यांना बोलून सगळ्यांना साथ देऊन एकीचं बळ दाखवल्याबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र, अभिनंदन. गणेश भाऊ घ्या.
समाजातले असे भरपूर आलेले आहे सामाजिक जे कार्य करणारे. खरोखरच आरोग्य हा सर्वात प्रथमता गरज आहे, आरोग्याची हा खरोखरच गरज आहे. तर या संदर्भात आपण काय बोलतो?
उमर सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आणि जागृत मित्रमंडळाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या संस्थेच्या माध्यमातून जातभेद काहीच नाही, मुळात जातभेद काहीच नाही. सर्व जातीचा धर्माला एकत्र घेऊन संस्था काम करत असती आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रीय एकमेका राहण्यासाठी आणि आता हे ब्लड डोनेशन, आरोग्य शिबिर ह्या ह्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी ठेवलं आहे. आपण बघतोय आजच्या या दुर्गामातेच्या या नवरात्राच्या निमित्ताने सर्व जाती धर्माची एकत्र आहे. आपण या आरोग्य शिबिर करत असताना, ब्लड डोनेशन करत असताना सर्वांचं ब्लड एकच आहे, सर्वांचा ग्रुप एकच आहे. एकत्रपणा राहून ह्या जागृती मित्रमंडळींनी आणि आपल्या उन्मत सामाजिक संस्थेनी, आमच्या या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय फिरोजभाईच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सर्व जातभेद काही बघितली जात नाही. सर्व जातीभेदाचा दोये धरून ह्या नवरात्र उत्सवनिमित्त ह्या ब्लड डोनेशन आयोजित केलं आहे. हे स्वतः आता मी स्वतः मी एक मातक समाजाचा आहे. मी कधी जातभेद काही मानत नाही. फिरोजभाईच्या या संस्थेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आरोग्य शिबिर हे केलं असताना मी प्रथम माझ्या संघटनेच्या वतीने आरोग्य शिबिरला मी शुभेच्छा देतो. माझी घोषणा हे या पुणे जिल्ह्यामध्ये काम करत असताना करू आम्ही जातभेद काही बघत नाही. एक माणूस की एक प्रेम बघून या फिरोजभाईच्या माध्यमातून, या उमद विकास संस्थेच्या माध्यमातून त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याबद्दल माझ्या झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या वतीने, आदरणीय लोकनेते वैराट साहेबांच्या वतीने मी सूर्य शिबिरला आणि या नवरात्र निमित्ताने सर्व भारतीय नागरिकांना शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय लवजू, जय भारत.